बापरे, लय टाइम झाला ना. मी म्हटलं लवकर येऊन जा, टाइमच लागला ना. नाही एवढा टाइम कसा काय लागला समोता? हं?
तर टाईम नाही लागणार तर काय, तर गेलो मग चहा पाणी नाश्ता झाला. मग येईन बाईले गावात पाठवलं, गावातल्या बाया बोलावाले. मग गावातल्या बाया आल्या, मग बसल्या, मग पाय धुतलो, मग हळदी कुंकू लावून वाण दिलं सगळ्याले. मग टाईम तर लागणच ना हं? मग ते झालं, मग अजून हाशी मजाक झाली, मग अजून जेवण झाले, जेवण झाले, मग अजून येवाच्या वेळेस त्या येईन बाई नाही दिलं अजून हळद कुंकू वाण साड्या तिघिले बी चौघिले बी येईन बाईनं बी दिलं.
असं असं गावातल्या बायाले बांध दिली काय?
हो, गावातल्या बाया होत्याच किती, म्हटलं देऊन द्या त्याले बी. जाता जाता घेऊन घेतली वाण आणि देऊन दिली बापा गावातल्या बायाले देऊन दिली. बिंदूची बहिणी गिनी होत्या ना, बिंदूच्या बहिणी दोन्ही. मग
आई या थैला नेला ना तसंच वापस आणला का? याच्यात वान साडेगिडे नेल्या होते ना, तशाच वापस आणले काय?
नाही रे मधून जे मी नेलतं ते पुरं खाली झालं. येईन बाईनं दिलं ना अजून वाण दिलं, चौघीले साड्या दिल्या, अं, मोहनले कपडे दिले, ते वय तुम्हालाही दिलं. हं?
आम्हाला म्हणजे राकेशले मोलेन बाबाले?
हो, आता बाईले दिलं तर आता माणसाला तर देतेच ना मग. काय एकट्या बायाच येतात काय, एकट्या बायाच राहतात काय? तर तुम्हालाही दिलं ना म्हणून हे थैली भरली बापा. जेवण खावणं झाले आणि निघालो बापा. अर्जुनची माय थांबतो म्हणे.
बरं झालं ना कार्यक्रम, मस्त झाला ना? झाला आता निपटलं ना आपलं आता.
आता काही नाही राहिलं, आता आपल्या इकडून आता निपटलं. आता फक्त एक काम राहिलं, मे महिन्यात रसाईले आणाले. मे महिना लागला का त्याले चार पाच तारखेले, पाच सात तारखेले रसाईले घेऊन यायचा. घरचे घरचे जवाई पोरगी आणि येणी बाई, बस. अजून कपडे लत्ते नेसवायचे आणि पाहुणचारगी करायचं, झालं. एवढं काम राहिलं फक्त आता आपलं, मग सरं झालं.
अं, हो आता समोर आता तुम्ही तर जेवून आले बा, आता आम्ही आहो बा आता मदन राकेश मी. आता बनवा काही स्वयंपाक चांगला मस्त. हं?
बांधून तर देतो म्हणे ननदबाईच्या सासूबाई. आतेबाईच म्हणे नाही राहू दे राहू दे, आम्ही जाऊन स्वयंपाक करू त्याच्यासाठी. अशा आहे आतेबाई मामाजी, मस्त टिफिन बांधून देत होते, मस्त भाजी गिजी मस्त एकदम झक्कास बनला होता जेवण बांधून देत होते तर नाही. हा ललिता, आपण जेवलो तिथं आणि बांधून घेऊन यायचं. आ, ते तर देतीनच बांधून, ते तर म्हणतेच बांधून देतो टिफिन, पण आपलं नाही म्हणण्याचं कर्तव्य राहते ना. बांधून देतो म्हणलं तर काय घेऊन यावं काय काही तरी तिघा पुरतं लागतेच किती. आता आपण थोडं कोर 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 खाऊन घेऊ. काहून तुम्ही पोटभर जेवला नाही काय? अजून भूक आहेच का तुम्हाला कोरभऱ्याची? मला तर भूक नाही बापा, मला मी तर पोटभर जेवली, जराही भूक नाही मला. आता येता येता आता झोपाच्या टायमाले थोडंसं कोरक खाऊन घ्या म्हणतो. भूक तर नाही आहे मला बी, मला बी भूक नाही आहे, पोटभर जेवली मी बी. घाईच तशी केली ना त्याईनं, जेव्हा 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 मी बी पोटभर जेवली बापा. पण जरासं झोपाच्या टायमाले पाणी पिवासाठी कोरक खाऊन घेईन म्हणतो. नाही बिंदू, जा दोघे जणी. ते काजल कुठे गेली, आली ना गेली का खोलीत? ते निघलीच नाही का डबल बाहेर? तिची महागाची भारी भरकम साडी सांभाळता सांभाळता तिला नाकात दम येते. आता बाई काढली असन तिनं आणि मग घडी करून ठेवून सादरी, तिला कुठे टाईम कमऱ्यातून बाहेर निघायचा.
काय बनवता मग आता? बनवा पटकन आता भाजी पोळी बनवून घ्या, एका इकडे भात ठेवून द्या.
हो पाहतो ना आता काय बनवायचं आहे तर. जा बरं दोघे जणी जा बरं, बनवा बरं भाजी पोळी. कायची भाजी बनवतात? भात ठेवून द्या पहिले, एक जण भाजी बनवा आणि एक जण पोळ्या बनवा, झालं तिघा पुरतं. आणि आपण कोर कोर मोहन बी खाईन एखादी पोळी.
हो आत्या बाई, मी जराशे परीचे कपडे की बदलून देतो आणि तिला झोपून देतो. घनघन चिडचिड करून राहिली ते तर मग येतो मी, मग भात बनवतो मी, भाजी बनवतो मग. आणि ललिता जा तू पोया बनवून घे, हे मग भाजी बनवते. बिंदू भाजी बनवते, तू पोया बनवून घे. बरं ठीक आहे आता बाई, बनवतो मी. जराशी मी येतो तोंड किन दोन, मग बनवतो. हो बनवा लवकर. असं जीवावर येऊन राहिलं ना आता पोळ्या बनवायचा, मला तर एक गिलास पाणी पेवाले जीवावर येऊन राहिलं मध्ये, आणि अजून तिथं उभे उभे पोळ्या बनवत बसा. मग कधी कुठेही जेवायचं असलं ना तर घरचे सगळेच गेले ना तर परवडते, घरी येऊन काही करा नाही लागत. मग दोघं तिघं घरी राहिले ना दोघा तिघासाठीच बनवा लागते. अरे बापा दिवसभराची थका नाही आणि अजून घरी येऊन अजून पोळ्या बनवा, भात ठेवा, हे करा ते करा. अरे तिकडे जा बनवत बसून ते बिंदू तिले मोठा शौक आहे ना काम करायचं, करून ते जा तिकडे, नाही ते करून काजल. मला तर भूकही नाही आणि मला एकही घास खावायची इच्छा नाही आता, अशी पोटभर जेवली मी आणि काही बनवायची इच्छा नाही का पाणी पिवायची इच्छा नाही माझी. असं वाटते असं मस्त अशी झोपून जातो. करण त्या दोघी जाऊ दे, झोपतोच मी. काही एकटी एकटी राहिली असती तर होय बापा, करण त्या दोघी नाही तर करण सासूबाई, जाय तिकडे करत बसा म्हणा, खात बसा, झोपतोच मी मस्त आता.
ललिता काही करतो बा स्वयंपाक, काही करतो करणं जाणं पटकन. बसलीच आहे तू तर, किती वेळची आली तू इथं कमऱ्यात येऊन बसलीच आहे ना. हं? जाणं बुवा करणं पटकन. तू तर आली जेवण करून, आता मला लागली ना भूक.
मी एकटीच आहे का घरामध्ये? मी एकटीच दिसतो का तुम्हाला? करायला लावा कोणाला बी, तुमची वहिनी आहे हा, तुमच्या दोन्ही वहिनी आहे ना तुमच्या, तुमची आई आहे, करायला लावा त्याले. माय पोरगा कोण का झोपला मांडीवर, मला गाडी झोप येऊन राहिली, मला भूकही नाही आणि मी करतही नाही आता, मला झोप येऊन राहिली बापा, करायला लावा त्याले. काही एकटी नाही मी घरात बाई, अजून तिघे तिघे बाया आहेत घरामध्ये, करायला लावा त्याले. मा मागं नको भिडा तुम्ही.
करते ना बिंदू वहिनी भाजी करतो म्हणते ना, तुझ्या मागं पोळ्याच काय फक्त पोळ्या नाही होत का तुला? तेवढ्या तर कर बा, पोळ्या तर कर जराशा. हा तू जेवण आली म्हणून तू भूक नाही म्हणून काय आम्हाला भूक नाही काय?
आले का तर बिंदुताई भाजी करायला करून राहिला का त्या भाजी? तर काजलले बोलवा मग, काजल पो पोळ्या करण. मग झोपू दे, मग थकले मी दिवसभराची, झोप येऊन राहिली मला.
थकली काय ना थकली? कामाला गेलती का?
कामाला गेल्यापेक्षा थकली, गाडीनं जाणं येणं एवढ्या दूर, तिथं जाऊन बसणं बसणं, मग कामाला गेलं तर एवढं थकत नाही तेवढं कुठं आल्या गेल्या ना थकते. थकली मी, जा तिकडे जा, कोणाला बनवायला लावा, मला नको सांगा, जा तिकडे. हो ना, कुठून ये जा तरी मांग स्वयंपाक राहते, मा माणसाला माही कदरच नाही, चालला बोलावाले. जशी मी एकटीच्या घरामध्ये कोणी आहेच नाही, करायला लावा ना वहिनी रे त्याच्यावाला, ताईले करायला लावा, ते आहे ना रे लहानवाली, तिला काय चांगल्या चांगल्या साड्या घालून काय मटकालीच पाहिजे फक्त, करत बसून ते जा तिकडे. आरामच नाही पाहिजे तिले, बिमार राय थकलं राय तरी बी बनवा स्वयंपाक करा. हा उगी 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 काय झालं काय नाही तर बाई, निरा रडणंच लावलं, निरा रडणंच लावलं बाबा.
काहून काय झालं? काहून रडून राहिली? then तिले पाण्यात गिण्यात टाकणं तिले जराशी, दूध गीत पाजणं. काहून रडून रडतो तिले? हं?
अहो काय करू, आलो तवाची रडूनच राहिली ना, जराशी झोपली आणि उठली न बस तवाची रडूनच राहिली. पाण्यातही टाकतो, दूधही पाजले, पोट भरून आहे तिचं, तरी रडून राहिले. काय झालं आणि काय तर काय माहित बाबा, नुसतं रडून राहिले. सरळ करून पाहिलं नाही, उभीच नाही राहून राहिली. तिकडे स्वयंपाक बी करायचा आहे, भाजी करायची आहे म्हणतो, आता हे रडूनच राहिले नुसते. आता काय करू मी, इलेच पाहू का तिकडे काय करू मी? आता बाई तिकडे बोला ना अजून.
हो बिंदू, मला लागली जराशी भूक लागली म्हणजे एखादी पोळी खाईन मी बी. तो तिकडे ललिता काजल त्या करून घेत ना, तर करणार नाही का त्या? हं? तू पाहिजे सांभाळ तिले, त्या करून घेते.
काय माहित करते का नाही करत, केलं पाहिजे बापा, नाही तर आता बाई मलेच बोलन.
नाही बोलत तुले काय बोलन? हं? तुले काय बोलन? तू सांभाळ तिले, परीले सांभाळ चांगल्याने.
हा हा काय झालं, काय झालं मा, काय झालं मा, काऊन लढून राहिली रे बाबा, काऊन लढून राहिले?
परी ए बाई परी, काऊन रडतो बेटू? हा काऊन रडतो? चल बाहेर चालायचं का तुला? चल चल बाहेर फिरायला नेतो, चल लवकर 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 परी. ओ ओ ओ ओ चल चल चालतं, चल बाहेर चल चल रे बाबा.
काऊन बिंदू काऊन रडून राहिली ते एवढी? बाहेरपर्यंत आवाज येऊन राहिला तिचा रडाचा, गागाव गागाव रडून राहिली. काऊन काय झालं? आणि then तिला झोपून then तिला पाण्यात टाकणं तिले. झोपली होती आता बाई, ते झोपली होती, झोपून उठली आणि रडायला लागली, गागावून उठली आणि रडायला लागली. काय माहित काय भेजाराच धरला का काय झालं तर काय माहित. गाडीत झोपली नाही ते, आणि मग इथं आल्यावर खेळता खेळता झोपली जराशी, आणि मग आली इकडे तर गागावून उठले ते आणि रडूनच राहिली तेव्हापासून. पाण्यातही टाकतो तरी नाही ऐकत, दूधही पाजतो तरी नाही ऐकत, रडतेच रडते. काऊन रडून राहिली? का डीट लागली का? डीट गिट काढून देतो थांब.
दीट गीत नाही लागली आई, तिचे डोळे खूपच असन, तिचे हव्यानं डोळे खूपच असन. गाडीमध्ये कशी खिडकीतच पाय असे डोळे फाकून आणि डोळे खूपच असन तिचे, म्हणून लढते ते. दीट गीत लागते का? कायची दीट लागते? दीट गीत नाही लागत.
नाही रे लागत नाही ते बरोबर आहे, पण अंगावरून उतरून फेकून दिलं तर काय फरक पडते? हं? तेवढं करून घ्यावं आपलं, ते तिला शांत लागन झोपन ते. काढली आता बाई म्या डेट काढली, राईनं काढली म्या डेट, तरी रडूनच राहिली. हो काय तरी रडूनच राहिली काय? आणि स्वयंपाक कोण करून राहिलं मग? हं? करत असेल ना आता बाई ललिता आणि काजल. आता मी इले म्हटलं झोपून देतो ना, मी जातच होती स्वयंपाक घरात, हे रडूनच राहिले, ऐकूनच नाही राहिले, तिलेच पाहत बसले मी. आता हे उभी राहिली म्हणजे पाहतो मी. नाही बिंदू तू सांभाळ दिले, तू सांभाळ दिले. काजल ना ललिताला पाहतो मी. ललिता करत असन, तिचं पोरगं तर झोपलं वाटते, धुईर धैर्य झोपला, ते पोया गिया करत असन तर काजल काजल भाजी करत असन, पाहतो मी त्याला. आणि राई घेऊन येतो मी, काढून देतो डीट तिची. मायच्या यानं देत निघत नाही, मी देतो काढून जराशी तिच्या अंगावून फेकून, तर झोपन तरी जराशी. ठीक आहे आता बाई, मग द्या काढून, मी आता काढली, पण तुमच्या हातानं काढा. आणि पोळी भाजी करायला सांगून द्या ललिताला आणि काजलले. हो तू चिंता नको करू, मी पाहतो जाऊन त्या करतेत काय तर. आता हे नाही लढली असती तर मी भाजी बनवली असती.
करते दोघे जणी, तू काय टेन्शन घेतो? आहेत ना अजून दोघे दोघे जणी घरी, करते त्या. तू तिला सांभाळ फक्त, परीला सांभाळ फक्त.
हो.
पाय स्वयंपाक घरात तर कार कुत्रा नाही, कधी करते बापा मग ह्या स्वयंपाक? हा को को करून राहिले ते. हा त्याला भुका लागल्या असं दिवसभराचे उपाशी आहेत ते माणसं, काही यायला समजत नाही का कडे? हा तिची पोरगी लढून राहिली तर ते अंदर बसली आहे. या दोघी कुठं गेल्या? मी म्हटलं या दोघी इकडे अंदर असं गड्या, म्हटलं स्वयंपाक करत असतील म्हटलं. हा कुठं गेल्या गड्या? काय गड्या या बायका कशा आहे गड्या या सुना? हा ते सांगितल्यावर बी समजत नाही. ते एक खोलीत धसले आल्याबरोबर आणि तिला म्हटलं तू पोया कर, तर ते पोया करायला आली नाही इथं स्वयंपाक घरात. एकीमेकीची एकीमेकीची वाट पाहतेत का काय करते तर काय माहित. हिरस खोऱ्या वानाच्या एकीमेकीचा हिरस करतेत कामामध्ये, खावासाठी नाही करणार लागन ते हिरस, आणि त्याच्या हातात आलं पटकन खाऊन घेतेत. कामासाठी कामासाठी हिरस करतेत. आणि ते माई मोठी सून बरी आहे, ते बिंदू बरी आहे, तर तिची पोरगी लढून राहिली म्हणून नाही तर तेच करून टाकत होती पुरा स्वयंपाक. आणि दोघी तर वायाच गेल्यासारखे आहे का काय आता काय माहित. काय बोलू आता, किती बोलून काय बोलू. हम्म तीन तीन सुना घरामध्ये असल्यावर मी करू का स्वयंपाक? केलं मी आतापर्यंत. आता एक सून राहिली असती तर चला ठीक आहे, एकटीच्या भरोश्यावर माथ्यावर काय सोडा म्हणून मी करू लागली असती. आता तिघे तिघे आहे ना बापा, आता एकीची पोरगी लढून राहिली तर दोघ्या जणी आहे ना, दोघ्यामध्ये दोघे जणी ना हातोमेरी हातोमेरी केलं तर भात तर स्वयंपाक होते अर्ध्या घंट्यात. ललिता, काजल कुठं आहेत गड्या या? काऊन आता बाई काय झालं? काऊन आमच्या नावानं काऊन बोंबलून राहिला तुम्ही? काय झालं वाली? तुला काय म्हटलं होतं? काय म्हटलं होतं तुले? हा आणि काजल घरी आल्यावर कामधंदे समजत नाही काय? बस आल्याबरोबर आपल्या खोलीत जाणं, हा ना येणं नाही बाहेर घंटाभर, तेच समजते का फक्त? काय करत होती खोलीत आल्याबरोबर? हम्म त्या दोघी जणी लेकरं खोलीत ठेवून ना त्या बाहेर आल्या आणि तू खोलीत काय करत होती एकटी? आई मी साडी बदलत होती ना, आणि मग ती साडी घडी करायला लय टाइम लागते ना. तू त्या साडीतच राहत जाय गुतून, साडीतच गुतून राहत जाय, घरी स्वयंपाक करायला लागन का काही ते समजत नाही काय? हम्म नादा नाही काय? पण आई आपण जेवण करून आलो ना, मग स्वयंपाक कायच्यासाठी? अव आपण जेवण करून आलो पण घरी होते ना. हा राकेश, मदन, त्याचे बाबा ते नव्हते का घरी? त्याच्यासाठी नाही करायला लागन का स्वयंपाक? हम्म ते तर तिकडूनच जेवण येईन म्हणे. असं तू फोन केली असेल त्याले, आम्ही जेवून आलो तुम्ही तिकडूनच जेवून या. हम्म काऊन घरी दोन पोया नाही करणं होत ना? हा त्याला फोन करून सांगितली तू ना. आई मी म्हटलं आता आपण जेवण करून आलो तर स्वयंपाक कोण करेन म्हटलं घरी, म्हणून मी त्याला फोन केला का बा तुम्ही तिकडूनच जेवून या म्हणून, तर हो म्हणे. वा व काय बोलू आता काय काय शब्दच नाही बोलायला आता. हा फोन करून सांगते त्याले का तिकडूनच जेवून या, आणि घरी त्या ना दोन पोया नव्हत्या होत. हं? पहा ना आता बाई, पहा ना आता तुम्हीच पहा ना, आणि तुम्ही मलाच बोलत राहता. हं? हो आणि तुले बी काय म्हटलं होतं आल्याबरोबरच म्हटलं होतं ना तुले पोळ्या टाक म्हटलं होतं ना. हं? त्या देखत असतोय सासरे बोलले होते ना का भुका लागल्या करा चांगला स्वयंपाक. तर तू आतापर्यंत काय करत होती तू खोलीत? मी आवाज दिली तेव्हा आली तू.
धैर्याला झोपून देत होती मी. हा मी म्हटलं बिंदुताई आहे ना, काजल आहे म्हटलं करतील त्या दोघी. ते बिंदूची पोरगी लढून राहिली, ते ते गाडी लढून राहिली, ते तिला काय झालं काय माहिती, लढून राहिली, ते तिला सांभाळून राहिली. आणि तू धैर्य तर लढून नाही राहिला, झोपला तर त्याला खाली टाकून तुला येता नाही आला, काजलले बोलवून आणता नाही आला तुले? हं चालू आपण दोघी स्वयंपाक करू म्हणून. हा एकीमेकीचा एकीमेकीचा हिरस करता, एकीमेकीचा एकीमेकीचा हिरस करता, हिरस खोऱ्या होण्याच्या हो. मग काजलला नाही करायला पाहिजे होता आता, तुम्ही काजलला काऊन नाही सांगत तिच्या खोलीत जाऊन? ती तर लेकरं नाही काही नाही तिच्यापाशी. आता ते तर खोलीतच बसली होती, एवढा टाइम लागते का मग घडी करायला साडीची? हो ना काजल, आता तिनं तर सांगून दिलं होतं बापा त्याले का तुम्ही जेवून या म्हणून, मग काय कायच्यासाठी करण ते स्वयंपाक? हं मग कोणासाठी करण ते? हा मी म्हटलं करण ताई, म्हटलं बिंदू ताई ललिता ताई करण म्हटलं म्हणून. हा ते बिंदूच्यात मांग लागा, बिंदूच्यात मांग लागा, ते नाही करत हिरस ते. तिची पोरगी लढून राहिली म्हणून ते तिला सांभाळून बसली ते. आणि ते म्हणते ते करन, ते म्हणते ते करन, आणि मग जे म्हणतले आहे ते राहिले उपाशीचे उपाशीच. आता काही करा ना, आता चला हो दोघी जणी पटकन अंदर व्हा, एक जण भाजी भात ठेवा, एक जण भाजी करा, एक जण पीठ भिजून पोया बनवा. एकीमेकीचा हिरस करता. मग त्याला अजून फोन करू का मग जेवण नको या म्हणू म्हणू काय? हो कर फोन कर, जेवण नको या म्हणा त्याला, घरी स्वयंपाक करा केला म्हणा, आणि चला वा पटकन स्वयंपाक करा. चल तू भाजी बनव, मी पीठ भिजवतो, पोया लाटून देतो मी, तू पकवतो. भात तुम्ही ठेव जा मग मी भाजी बनवतो. आता भात ठेव नाही तुला महाग होते काय? भात भात तू ठेव आणि भाजी तू ठेव, मी पीठ काढून पीठ भिजवायला पीठ भिजवायला बसतो मी. मी भाजी कापतो ना पटापट, मग मग भात ठेवत राहीन, मग भाजी कापायची राहीन ना. तुम्ही भात ठेवून द्या आणि पीठ भिजवायला बसा, तोपर्यंत मी भात भाजी कापतो. भाजी कापायला टाइम लागते, पीठ काढायला आणि भिजवायला बी टाइम लागते. मग मी पीठ भिजवतो, तू भात ठेव, मग भाजी काप. मी तोपर्यंत अजून झालं सुरू तुमचं? तू हे कर ना, तू हे कर, तू हे कर ना, तू ते कर, हिरस खोऱ्या होण्याच्या हो. चला पटकन वा काजल, चल भात ठेव आणि मी भाजी कापून देतो. चल वा, चला पटकन.
झाला स्वयंपाक? आण झाला असं स्वयंपाक नाही आणा उद्या वाडा.
स्वयंपाकघरातच जा जावं, काढ ते पीठ काढ भिजो, आणि तू भाजी काढ ललिता. हे काजल भाजी काढ, कापून देतो.
वाचाच अजून स्वयंपाक समोता किती टाइम? हा
वाचाच आहे हो, आता येईल भिडवली मी. एकीमेकीचा हिरस करून राहिल्या त्या. हा ते म्हणते ते करन, ते म्हणते ते करन, असं करता करता कोणीच स्वयंपाकाला आलं नाही. हा तेही तिच्या कमऱ्यात बसली, तेही तिच्या कमऱ्यात बसली, आणि तिची पोरगी लढून राहिली. हा स्वयंपाक कोणीच नाही करून राहिला, पाहतो तर हिरस करून राहिल्या त्या एकीमेकीचा.
तू कर बा मग समोता, तू कर बा. सुना तीन तीन असून हा बिन कामाच्या नाही. तू कर बा, तू कर. काऊन हिरस करता एकीमेकीचा तर?
मी करू? तीन तीन सुना घरात कायच्यासाठी आहे? हा जवान जुवान मी स्वयंपाक करू? मग काय कामाच्या त्या? पावासाठी पावासाठी आणल्या का मी? काचात मोडून ठेवतो मग त्याला शोसाठी, आणि मीच करतो कामं सगळे घरचे.
करा कोणीही करा, फक्त स्वयंपाक झाला पाहिजे बा. जेवण वाढा, भूक लागली बा दिवसभराची.
हो हो करतो आता मी, भाजी गिजी देतो कापून आता त्याले. हो करते बा, अर्ध्या घंट्यात करतो आता. ती गे मिळून मी काटून देतो आता भाजी, कांदे टमाटे मिरची देतो कापून ते करतेत मग.
हो करा पटकन, मग दे मला आवाज, मी लोटतो जरासा.
हो हो लोटा तुम्ही, झालं का आवाज देतो तुम्हाला.
असं आहे बापा, असा हिरस करतात एकीमेकीवर एकीमेकीवर पाहतात. हा तर तुम्ही टेन्शन नका घेऊ, एन्जॉय करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला मी पाहतो त्याले दोघीले करते आता पार पटपट स्वयंपाक.